सर्वांना नमस्ते. आणि आता वाजले आहे 4 आणि इथे मी आता गायींना जे आहे तुम्हाला इथून दाखवते मी. हे बघा, मी आता इथे गायींना त्यांची कुटी करून घेतलेली आहेत आणि त्यांना खायला पण टाकून दिलेलं आहेत. आणि आता इकडे गोठ्याच्या बॅक साईडला आहेत मी इकडे. हे बघा, कारण की मी आता इथे जे गिन्नी गवत आहेत ना, हे बघा, हे माझ्या मागे गिन्नी गवत आहेत ना, गिन्नी गवतावर मोटर चालू केलेली आहे. आणि हे बघा, इथे जे माझे सासरे आहेत ना, तर ते असे गिन्नी गवताला पाणी भरत आहेत. हे बघा, हे बघा, माझ्या मागे इकडे ना मोटर चालू आहे पाण्या गिन्नी गवतावर. आता गिन्नी गवत भरण्याचं काम चालू आहे.